होता.
म्हणजे मित्रांनो बघा, हे डेडिकेशन जे आहे खरंच महत्त्वाचं आहे. डेडिकेशन जर असेल तर सक्सेस शंभर टक्के मिळेल खरं तर.
सर, सक्सेससाठी ती हंगर लागतं आणि ती ठेवावीच लागते.
हंगर लागते, बरोबर आहे. ती भूक पाहिजेच खरं तर.
हो.
पाहिजेच, पाहिजेच. हं.
तुम्ही दोनशे जरी अटेम्प्ट करून आले, तरी तुम्हाला दोनशे पैकी दोनशे मिळणार नाहीच आहे.
हं, हं. नाही मिळणार आहे. आणि खरंच तीन तासात अ, अ, दोनशे मार्काचा अटेम्प्ट होणं पॉसिबल आहे?
त्यापेक्षा तुम्ही अ, नाही, ॲक्चुअली डिफिकल्ट आहे.
डिफिकल्ट. की रँक वन काढण्यासाठी काय-काय केलं पाहिजे खरं तर? स्ट्रॅटेजी काय होती साडेपाच ते सहा महिन्यांमध्ये? पेपरमध्ये पण ऑप्शन्स खूप आहेत खरं तर.
येस.
अ, बरोबर आहे ना हे?
हो.
मग सगळा अभ्यास करायची खरंच गरज आहे का बाबा काही सब्जेक्ट स्किप केले तर चालतील?
आणि ॲक्चुअली एक अ, होतं माइंडसेट तयार करून घेतलं होतं, की आपल्या आजूबाजूला किती पण डिस्ट्रॅक्शन असो, आपलं लक्ष आपल्या पुस्तकात पाहिजे.
हां. आणि आपल्याला काही नोट्स जर मिळाल्या तर आपण आपल्या स्टुडंट्सना शेअर करता येईल, की बाबा नोट्स कशा काढल्या जातात किंवा कसं कष्ट केलं जातं मुलांना थोडंसं अ, कळेल थोडंसं.
हो. हां.
आणि रिव्हिजन किती वेळा केली होती? लास्ट अ, वन मंथ, टू मंथमध्ये केलं, बरोबर.
असं होतं. आणि ॲक्चुअली सर असं होतं, की जेव्हा तुम्ही अभ्यास करून जाता मनापासून, रिव्हिजन वगैरे करून जाता, पेपरात गेल्यावर तुम्हाला जास्त विचार करायची गरज नाही पडत.
हं.
तुम्ही क्वेशन बघता, ऑटोमॅटिक तुमच्या माइंडमध्ये ॲन्सर जातो, ऑटोमॅटिक लिहित जाता.
गरज नाही पडत. अ, सगळं हां. येस, येस, येस. हात चालायला लागतो खरं तर.
सर, सॅक्रिफाइसेस असतात, करावे लागतात.
सॅक्रिफाइसेस असतात, करावं लागतं. त्याशिवाय फळ मिळत नाहीये.
त्याशिवाय मिळत नाही.
<chuckles>
आता मी माझ्या जीवनातले दोन वर्ष व्यवस्थित पूर्ण अभ्यासातच घातले.
घात.
ते दोन वर्ष जे माझे गेले, ते फक्त दोन महिन्यात भरून निघाले. हे पण तुम्हाला सांगू शकतो मी रोखठोक <laughs> अनुभवातून.
दोन महिन्यात भरून निघाल. अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर.
<laughs>
<chuckles> जे फ्रेशर मुलं असतील त्यांच्यासाठी एखादा मेसेज वगैरे काही?
निगेटिव्हिटीपासून जेवढं लांब राहता येईल तेवढं राहा.
<unintelligible>
निगेटिव्ह बोलणारे लोकं, निगेटिव्ह आजूबाजूचे म मित्रमंडळी सगळं लांब करा.
सगळ्यांचं मी स्वागत करतो अ, M P S C engineering services दोन हजार तेवीस टॉपर्स टॉकमध्ये. मी Pundalik Adsul, founder of iitiansacademy Pune. आपल्याबरोबर आहेत Swatej Watare. महाराष्ट्रामध्ये M P S C engineering services दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्रामध्ये फर्स्ट रँक स्वतेजने मिळवलेला आहे. स्वतेज, अ, कॉंग्रॅच्युलेशन्स तुझं.
धन्यवाद सर.
स्वतेजने दोन हजार तेवीसमध्ये iitiansacademyमध्ये दोन अ, क्लासरूम कोर्स जॉईन केला होता. ऑफ ऑनलाईनचा ऑनलाईन कोर्स जॉईन केला होता. आणि त्याचे जर मार्क्स पाहिले आपण पेपर वनला दोनशे पैकी, बघा पहिली डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम आहे. बऱ्याच मुलांना माहीत देखील नव्हतं की नेमकं बाबा ऑब्जेक्टिव्ह करायचं आहे का डिस्क्रिप्टिव्ह करायचं आहे. पण या मुलाने तो डिसिजन घेतला आणि महाराष्ट्रामध्ये पहिला क्रमांक पटकावला त्याने. त्याला जे जर तुम्ही मार्क्स बघितले तर अ, पेपर वनला दोनशे पैकी एकशे बेचाळीस मार्क्स मिळवले त्याने. आणि पेपर टू की जो पूर्ण थेरॉटिकल होता खरं तर, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मार्क्स आहेत याला दोनशे पैकी एकशे चौतीस मार्क्स आहेत. त्यामुळे स्वतेज हा खरंच अ, खूप एक्स्ट्रा ऑर्डिनरी काहीतरी याच्यामध्ये खरंच दिसून येतंय.
सो मला सांग, तुझ्याबद्दल थोडंसं सांग, की तू कुठून आहेस आणि अ, आई-वडील काय करतात तुझे?
मी तर मूळ नाशिकचा आहे आणि माझं जे शालेय शिक्षण आहे नाशिकमध्येच झालेलं आहे आणि माझी शाळा ही माझ्या घरापासून जवळच होती.
बरं. ओके, जवळच होती.
माझं शालेय शिक्षण तिथे मग तिथेच झालं. दोन हजार पंधराला मी अ, दहावी पास झालो.
हं, हं.
त्याच्यानंतर मग अ, काय करावं काही नाही. थोडंसं घरी रिअल इस्टेटचा बॅकग्राऊंड असल्यामुळे कन्स्ट्रक्शन साईड मी ठरवली आणि त्याच्यामुळे मग सिव्हिल इंजिनिअरिंगकडे माझा कल होता आणि माझ्यासोबतचे मित्रमंडळी त्यांच्याकडे त्यांच्याही सल्ल्यानुसार मी सिव्हिल इंजिनिअरिंगकडे वळालो.
बरं. ओके, ओके, ओके. बरं, बरं. बरं, बरं.
त्यामुळे दहावीला मला चांगले अ, बोर्डमध्ये चांगले मार्क असल्यामुळे मी डिप्लोमाला मुंबईला व्हीजेटीआयला ॲडमिशन घेतलं.
अरे वाह! व्हीजेटीआय खूप चांगलं कॉलेज आहे.
हो. त्यामुळे तिथे मला एक खूप चांगला बेस भेटला, खूप चांगलं फाउंडेशन भेटलं, खूप चांगले मित्र भेटले.
एक्सपोजर भेटला. हं, हं, हं.
त्यामुळे त्या एक्सपोजरचा मला आज तो फायदा झालेला आहे.
हं, हं.
दोन हजार अठराला डिप्लोमा झाल्यानंतर मा मी ग्रॅज्युएशनला इथे आपल्या पुण्याला अ, सिंहगड कॉलेज वडगावला होतो. तिथे दोन हजार एकवीसला माझं इंजिनिअरिंग पूर्ण झालं.
बरं, बरं. हां, हां. बरं.
इंजिनिअरिंग संपता-संपता तेव्हा साधारण को कोविडचा पिरियड होता.
हं, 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 हं.
तर कोविडमध्ये काही जास्त समोर काही दिसत नव्हतं. प्रायव्हेटमध्ये जॉब करणं तर सिव्हिलमध्ये काही अ, खरं नाही किंवा ते हां, त्यात थोडंसं अवघड आहे इंडस्ट्री प्रायव्हेटची.
खरं नाही. हो, ते तर आहे. खरंच आहे. अवघड आहे. हो, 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 हो.
त्यामुळे मग मी ठरवलं, की एकतर आपण बिझनेस साईडला किंवा आपल्या अ, गव्हर्नमेंटचं कॉम्पिटिटिव्ह एक्झाम साईडला जायचं.
कॉम्पिटिटिव्ह एक्झामकडे.
बिझनेस साईडला पण खूप अडचणी होत्या कोविडमुळे, सगळी शांतता होती मार्केटमध्ये.
हं, हं.
त्यामुळे मी ठरवलं, की आपण अ, कॉम्पिटिटिव्हचा अभ्यास चालू करू.
चालू करू.
हो.
मग पास आउट झाल्यानंतर लगेचच अ, अभ्यास चालू ठरवलं.
अ, नाही ॲक्चुअली मला पण ते फिगर आउट करायला जवळपास आठ दहा महिने गेले. मी पण हो, दोन हजार एकवीसला पास आउट झाल्यानंतर मी स जवळपास दोन हजार बावीसच्या मार्चपर्यंत जवळपास काहीच नव्हतं केलेलं.
म्हणजे काय करायचं? हां, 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 हां. हं, हं, हं. काहीच नव्हतं केलेलं.
हो, मी पण विचार करत होतो, की पुढे काय करावं लाईफमध्ये, को कोणता पाथ निवडावा?
बरं. हां. बरं, बरं. हां, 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 हां.
हो, हे सगळ्या गोष्टी मी फिगर आउट करत होतो.
बरं, बरं. आई-वडील काय करतात?
अ, ॲक्चुअली माझं वडिलांचं कन्स्ट्रक्शन साइडच आहे. ते रिअल इस्टेटमध्ये आहेत.
ओके, कन्स्ट्रक्शन्स आहे. बरं, रिअल इस्टेटमध्येच आहे.
हो आणि आई हाउसवाईफ आहे.
हाउसवाईफ आहे.
हो.
ओके. मग अ, नेमकं एक्झामचं प्रिपरेशन कधी स्टार्ट केलं? अ, दोन हजार एकवीसला पास आउट झाल्यानंतर?
हं. ॲक्चुअली पहिले तर अ, दोन हजार एकोणवीसची सरळ सेवेची ॲड होती चारशे पंच्याण्णव जागांची.
हां, हां. बरोबर.
ती ॲक्चुअली प्रलंबित होती.
हां, प्रलंबित होते. हो.
त्यामुळे ती मला ॲक्चुअली पुढे दिसत होती.
बरं, बरं, बरं.
अ, कारण सध्याच्या त्या काळी फक्त तीच एक ॲड होती. त्यामुळे मी ठरवलं, की तिच्यासाठी प्रिपरेशन करावं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
जी डिप्लोमा बेसवर होती.
फोकस करायचा. हां, हां, हां.
हो, तिच्यासाठी प्रिपेअर केलं आणि ती नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये झाली साधारण ती एक्झाम.
बरं, बरं.
ती क्लिअर झाल्यानंतर तिची जॉइनिंग दोन हजार तेवीसला आली.
तेवीसला आली, बरं. मग त्यामध्ये सिलेक्शन झालं.
हो. हो, ॲक्चुअली ते सिलेक्शन झालं कळलं होतं, पण कोर्ट केसमुळे जरा ती हो.
ओके. जरा ते लांबले होते. किती काय आला होता रँक त्याच्यामध्ये? किंवा किती मार्क्स होते तुला त्याच्यामध्ये?
तिच्यात ॲक्चुअली अ, मला जेवढं आठवतं दोनशे पैकी एकशे बासष्ट होते मला.
एकशे बासष्ट पहिल्याच अटेम्प्टमध्ये.
हो, After normalisation. हो, हो.
Very good, very good, very good. खूप छान मार्क्स होते म्हणजे.
हो आणि
बरं. म्हणजे मग अ, त्यानंतर दोन हजार तेवीस नंतर जॉइनिंग कधी झालं मग त्याचं?
तिची जॉइनिंग माझी तेवीस दहा दोन हजार तेवीसला आहे.
दोन हजार तेवीसला जॉइनिंग झालं.
ऑक्टोबर, ऑक्टोबर दोन हजार तेवीस.
म्हणजे प्रीच्या अगोदर आपल्या.
नाही, प्रीच्या नंतर सर.
प्रीच्या नंतर झाली का?
हो, प्री ही चार जानेवारी अ, दोन हजार तेवीसला झाली होती.
ओके. बरोबर आहे, बरोबर आहे. अ, तेवीसला झाली. ओके. आपल्या प्री नंतर जॉइनिंग झालं त्याचं.
हो, हो सर.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. मग ह्या ऑब्जेक्टिव्हचा फ्लो होता.
हं.
त्याच्यामध्ये मग ऑब्जेक्टिव्ह करत-करत डिस्क्रिप्टिव्ह अ, डिस्क्रिप्टिव्हकडे वळण्याचा निर्णय कधी घेतला मग?
ॲक्चुअली जेव्हा ही प्रोसेस चालू होती, मी जेव्हा डब्ल्यू आर डी जे ई देऊन आलो एक्झाम, त्याचा रिझल्ट वगैरेचं प्रोसेस चालू होती, तेव्हा ॲक्चुअली एम पी एस सीने टाकलं की अ, हा पॅटर्न चेंज केला ऑब्जेक्टिव्हचा डिस्क्रिप्टिव्ह.
हं, हं, हं. हं, हं. पॅटर्न चेंज होतो एम-पी-एस-सीचा. हो, हो.
पण मी ॲज त्याला एक अपॉर्च्युनिटी म्हणून घेतलं, की हे आपल्यासाठी गोल्डन चान्स आहे, अपॉर्च्युनिटी आहे आणि हे माझ्या मित्रांबरोबर.
बरं, बरं. हां, हां. का बरं असं वाटलं की हा गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे असं? काय?
तर सर कसं होतं, ऑलरेडी जे आधी आपल्या आधीपासून तयारी करणारे आहेत, त्यांची हो, सगळे ऑब्जेक्टिव्ह करणारे होते आणि त्यांचा अभ्यास खूप जास्त होता.
ऑब्जेक्टिव्हच करत होते सगळे तयारी.
त्यांना मॅच करायला ऑलरेडी मला दोन तीन वर्ष अभ्यास केल्यानंतर त्यांच्या लेव्हलला मी पोहोचणार होतो आणि Rank one वगैरे यायला तर मग एक एक्स्ट्राऑर्डिनरी एफर्ट लागणार होती.
बरोबर आहे. करेक्ट, करेक्ट, करेक्ट. अ, शंभर टक्के. हं, हं.
हां, मग मी म्हटलं, की जर डिस्क्रिप्टिव्ह केली, सगळे सारख्या लेव्हलला आले, तर इथून आपल्याला जास्त चांगला चान्स आहे.
हं, हं, हं. नाही, अजून एक चांगला तिथे एक पॉइंट आहे की कॉम्पिटिशन खरंच कमी होतं पहिल्यांदा डिस्क्रिप्टिव्हला.
येस सर. हो, हो.
हो, ऑब्जेक्टिव्हला अल्मोस्ट नाइंटी फाइव्ह पर्सेंट कॉम्पिटिशन होतं.
हो.
पाच टक्के च कॉम्पिटिशन खरं तर अ, डिस्क्रिप्टिव्हला होतं. कारण मुलांना ते थोडंसं अवघडच वाटत होतं इनिशियली.
हो आणि तोच एक ॲक्चुअली सर गोल्डन चान्स आहे.
त्याचा मला वाटते हां, हां, गोल्डन चान्स होता खरं तर तो.
हो.
हो. चला गुड. मग प्री पहिल्यांदा दिली. प्रीला वेळ होता सफिशियंट अभ्यास करायला?
नाही, ॲक्चुअली प्रीचा पण थोडासा मी लेटच अभ्यास चालू केला आणि मी ॲक्चुअली ठरवून घेतलं होतं, की काही सब्जेक्ट ओमिट करायचे.
ओके, ओके. ओके.
कारण प्री पण तेवढी सोपी नाही आहे. जर नॉन टेक्निकल करणं म्हणजे ते आपण अ, टेक्निकलमधून नॉन टेक्निकलला शिफ्ट होणं इतकं ईझी नाही आहे.
हं, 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 हं. बरोबर, हां.
हो, कारण पूर्ण
कारण मग आपला प्रीचा सिलेबस पण राज्यसेवेच्यालाच आहे म्हणजे जो तोच आहे सिलेबस सगळा पूर्ण.
येस. हो, हो. अ, मी साधारण एक तीन ते चार मंथचे माझे प्रिपरेशन होतं प्रीसाठी.
ओके, ओके होतं. मग किती मार्क्स मिळाले त्याच्यामध्ये?
हो, त्यामध्ये मला प्रीला सेव्हन्टी मार्क्सच्या आजूबाजूला होते.
स स सत्तर सत्तर मार्क्स होते.
सत्तर हो, आजूबाजूला. हो, काहीतरी साठ सेव्हन्टी मध्ये.
मग इनिशियली ज्यावेळी अ, एक्झाम झाल्यानंतर पेपर स्वतः चेक केला असेल, कळालं असेल सत्तर मार्क पडतायत, तर वाटलं होतं की मला सिलेक्शन होईल?
हो, हो. नाही. <chuckles> मी ॲक्चुअली निराश होतो आणि अ, मी एक्झाम हॉलमधनं घरी गेल्यानंतर जेव्हा क्रॉस चेक केलं, ॲन्सर की वगैरे आली होती अ, दोन दिवसांनी एम पी एस सीची.
नाही वाटलं. ओके, निराश होतो. हां, हां, हां. हं, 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 हं.
तर जेव्हा मी चेक केलं तेव्हा म्हटलं सेव्हन्टीज मार्क येत आहे म्हटलं आपल्याला सिक्स्टी एट पॉइंट फाइव्ह का सिक्स्टी नाईन समथिंग.
हं, हं. हं. बरं असं आहे. हां, हां, हां.
तर मग मी थोडा निराश होतो. मित्राला कॉल केला.
हां.
अ, त्याला म्हटलं, "अरे, असं-असं आहे," म्हटलं, "चांगला गोल्डन चान्स गेला माझ्याकडनं."
हां, हां, हां.
पण ते तेव्हा मला सांगतो लायब्ररीत पण माझ्या डिप्लोमाला पण आणि इंजिनिअरिंगला पण चांगले मित्र लाभले. त्यांनी नेहमी पहिल्यापासून मला माझं मोटिव्हेशन आहे ठेवलं. तर तेव्हाच माझा मित्र मला बोलला, की "तू थांबू नको.
ओके, मोटिव्हेट करत गेले. हां, हां.
सिक्स्टी एट खूप चांगला स्कोर आहे फर्स्ट टाईमसाठी आणि ते पण टेक्निकल करणाऱ्याला.
बरं आहे. ओके, फर्स्ट टाईमसाठी.
तुझं मला वाटतं तू इन होऊन जाशील मेन्सला."
हां, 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 हां. ओके. त्यामध्ये अजून एक होतं की जागा इनिशियली कमी होत्या, नंतर वाढल्या त्या जागा.
हो, हो. त्यात फक्त एकशे वीस जागा होत्या सुरुवातीला. त्या पाणी पुरवठ्याच्या त्या क्लास वन होत्या सर्व.
करेक्ट, करेक्ट. हो, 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 हो. नंतर सगळ्या पी-डब्ल्यू-डीच्या जागा वाढल्या. टोटल चारशे पंच्याण्णव झाल्या जागा.
हो, त्या येस, येस.
त्यामुळे त्या अगोदर कळतच नव्हतं की कट ऑफ किती लागेल तो.
हो, त्यामुळे मी निराश होतो. पण ते माझ्या मित्रांनी मला नेहमी मोटिव्हेटेड ठेवलं.
हो, हो. ओके. मग लगेचच अ, अभ्यास स्टार्ट केला.
ते मला खूप फायदा झाला. हो, लगेच. म्हणजे जसं मी प्री देऊन आलो, जसं मला मित्राशी फोन झाला दोन दिवसांनी.
हं, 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 हं.
त्याच्याकडनं मला इनपुट्स कळले. मी लगेच माझं प्रिपरेशनला चालू केलं.
ओके, स्टार्टच केलं. बरं, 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 बरं.
हो, न थांबता.
चला गुड.
मग प्री दिली. आता खरं तर आपलं सिलेक्शन मेन्सवरतीच आहे सगळं.
<chuckles>
मग प्री टू मेन्स, कारण बघा पहिली डिस्क्रिप्टिव्ह आहे. वेळ आपल्याला जितका ऑब्जेक्टिव्हला मिळायचा पाच सहा महिने तितकाच आहे. मग सहा महिन्यामध्ये पहिलं तर वाटलं होतं, की आपला अभ्यास पूर्ण होईल असं?
<chuckles> सर ॲक्चुअली खूप डिफिकल्ट होतं. म्हणजे मला प्रीच्या आधीपासून माहीत होतं, की नंतर पूर्ण सिव्हिल इंजिनिअरिंगचा अभ्यास चार वर्षांचा एवढ्या पिरियडमध्ये करणं जवळपास इम्पॉसिबल आहे.
हां, हां. हं, हं. इम्पॉसिबल आहे. बरोबर.
पण सर ते म्हणता ना, की म्हणजे जोपर्यंत आपण करत नाही, तोपर्यंत कळत नाही.
हां, हां, हां. कळत नाही. बरोबर आहे. हां, हां, हां.
हो, मग मी तेच ठरवलं आणि करायला सुरुवात केली. मी सर्वात सोपं केलं म्हणजे माझा टाईम मी व्यवस्थित अ, अरेंज केला.
हं, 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 हं.
अ, शेड्यूल केले. कोणत्या सब्जेक्टला किती दिवस द्यायचे, त्याची रिव्हिजनला कधी करायची, इव्हन अ, एक पर्टिक्युलर डे त्या दिवशी पण क किती तास कोणत्या सब्जेक्टला द्यायचे, किती वेळ रिव्हिजन करायची, किती वेळ नवीन सब्जेक्ट करायचा, हे सर्व शेड्यूलिंग माझं प्रॉपर तयार होतं आणि मी फक्त आणि फक्त ते फॉलो केलं.
हं, हं. हं, हं, हं. बरं. हां, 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 हां.
बाकी त्याच्या बाहेर काहीच केलं नाही वेगळं.
ओके, ओके. बाहेर काहीच नाही केलं एक्स्ट्रा वगैरे.
येस.
मग काय मला जरा डिटेलमध्ये, कारण आपल्या मुलांना खरंच अ, आपण जे काही हा पॉडकास्ट करतोय याच्या थ्रू खरंच मुलांना एक इन्स्पिरेशन मिळेल आणि एक मोटिव्हेशन मिळेल आणि अ, आत्ता जी ॲड आहे आपली दोन हजार पंचवीस ची खरंच अ, जागा जरी कमी असल्या तरी मला वाटतं खरंच एक चांगली ॲड आहे.
हं. येस. हं. हो.
सगळ्या पी-डब्ल्यू-डीच्या क्लास वनच्या जागा आहेत खरं तर.
येस, हो.
त्यामुळे मुलांना एक परफेक्ट मार्गदर्शन मिळेल खरं तर.
हो.
की आणि मला मुलांना हे पण अ, मला वाटतं की सांगावं की रँक वन काढण्यासाठी काय-काय केलं पाहिजे खरं तर, आहे ना? त्यामुळे मला हेच विचारायचं थोडं की अ, सोर्स ऑफ स्ट्रॅटेजी मग काय-काय होते बाबा? की बाबा अ, स्ट्रॅटेजी काय होती साडेपाच ते सहा महिन्यांमध्ये? या म्हणजे मला टाईम शेड्यूल पहिल्यांदा ऐकायचं आहे, की बाबा टाईम शेड्यूल काय होतं?
सर हं.
कारण मी जे ऐकलं की जॉब करत होतो, बरोबर आहे?
हो.
जॉबचं टायमिंग किती होतं?
सर जॉबचा टायमिंग असतो अ, ऑफिशियली पावणे म्हणजे पावणे दहा ते संध्याकाळी सव्वा सहा पर्यंत असतो.
ओके, सव्वा सहा पर्यंत.
हो, हो.
मग हे हे खरंच आश्चर्याची गोष्ट आहे, की जॉब करत-करत फर्स्ट रँक काढणं खरंच हे थोडंसं इम्पॉसिबल वाटतं खरं तर.
हां. ॲक्चुअली ते सर
तेच मग टाईमचं कसं मॅनेजमेंट केलं एवढं?
त्यात सर दोन गोष्टी होत्या. एकदम काही गोष्टी माझ्या फेवरेबल पण होत्या. की ते मी तुम्हाला सांगतो, की पहिले तर अ, कोर्ट केस जी झाली होती डब्ल्यू-आर-डी-जे-ईवर, तिच्यामुळे जवळपास सात ते आठ महिने आमची जॉइनिंग पुढे गेली होती.
हं, हं, हं. हं, हं. गेले होते, बरोबर. हां, प्री नंतर तो टाईम मिळाला होता एक्स्ट्रा.
हो, त्यामुळे हो, प्री प्रीनंतर तो टाईम भेटला आणि मी माझी माझे सिलेक्शन झाले हे माहीत असून पण मी त्याची त्याच्याबद्दल सेलिब्रेशन किंवा करणं सोडून मी त्या अभ्यासातच होतो निरंतर.
हं. ओके, अभ्यासातच होतो.
हो आणि नाही आणि जस्ट नवीन जॉइनिंग झाली.
एन्जॉयमेंट वगैरे काही नाही केलं. हां, हां, हां.
त्यानंतर पण अ, जसं नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी तीनच मंथ तीन मंथच माझे होते, जे जॉबबरोबर मी अभ्यास केला.
हं, तीन महिने. अ, अ, जॉबवर होते. हां, हां, हां.
हो आणि त्यात मग जे आमचं ऑफिस आहे तिथे मला खूप चांगला स्टाफ आहे सोबत.
ओके, सपोर्ट भेटला तिथून.
आमचे स खूप सीनियर आमचे सर सगळे खूप त्यांनी सपोर्ट केला.
हां, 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 हां.
त्यांचं सरळ म्हणणं होतं, की जे इथे जे काम आहे ते झाल्यानंतर तू इथेच अभ्यास कर.
ओके, इथेच अभ्यास कर.
हो.
कामाच्या टाईममध्ये अभ्यास करायचा?
हो, तिथे मी बसून करायचो.
हो का?
हो, सगळ्यांसमोर.
बरं, बरं. Good, good.
आणि ॲक्चुअली एक ते एक अ, होतं माइंडसेट तयार करून घेतलं होतं, की आपल्या आजूबाजूला किती पण डिस्ट्रॅक्शन असो, आपलं लक्ष आपल्या पुस्तकात पाहिजे.
हां. बरं, बरं, बरं.
हो, जेवढं काम आहे तेवढं करायचं. त्याने जेवढं समोरच्याने सांगितलं, जेवढं सीनियर्सनी काम सांगितलं, तेवढं पूर्ण करायचं आणि लगेच आपल्या पुस्तकात लक्ष घालायचं.
हां, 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 हां. लक्ष घालायचं. ओके.
हो, त्यांनी मला खूप सपोर्ट केला.
म्हणजे तो होता आणि मग घरी गेल्यानंतर काय अ, शेड्यूल होतं मग घरी गेल्यानंतर पण?
घरी गेल्यानंतर सर आता मी तुम्हाला सांगतो अ, सव्वा सहाला जसं सुटतं समजा, थोडं पाच दहा मिनिट मागे-पुढे.
हं, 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 हं. हं, हं, हं.
मी घरी गेल्या-गेल्या पहिले जेवण करून घ्यायचो.
हं, हं.
अ, साडेसहा पावणेसात ला जेवण करून घ्यायचो. आता एक असं होतं की माझं घर पण बऱ्यापैकी जवळ होतं ऑफिसला. एक दहा ते पंधरा मिनिटातच मी घरी पोहोचतो.
हं, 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 हं.
त्या हो, घरी पोहोचल्यानंतर सर्वात पहिले जेवण केलं, की सात वाजता मी लायब्ररीत पोहोचायचो.
ओके. बरं, बरं. हां, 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 हां.
हो, मग ते ऊन असो, पाऊस असो, थंडी असो, ते न बघता मी डेली जाणं आहेच.
अ, डेली जाणंच आहे. बरं.
हो आणि सात वाजता मी संध्याकाळी लायब्ररीत पोहोचलो का कंटिन्यू मग मग अकरा साडेअकरा पर्यंत माझा अभ्यास चालू असायचा.
अकरा साडेअकरा पर्यंत.
हो, साडेअकराच पकडून चला.
बरं, बरं.
काही-काही दिवस मी एक्सटेंड करायचो, पण साडेअकराच्या आधी निघायचोच नाही.
हां, हां. नॉर्मल टाईम साडेअकरा पर्यंत आहे.
हो, साडेअकराच्या आत कधी मी घरी आलोच नाही.
बरं. आणि मग साडेअकरा नंतर घरी आलं की झोपणे. सकाळी कितीला उठणे?
झोपणे. सकाळी जवळपास सहा सव्वासहा ला.
सहा सव्वाला सहा सव्वासहा ला उठून परत अभ्यास करायचा.
हो, मग सहा सव्वासहा ला उठलो का फ्रेश होऊन परत अभ्यासाला बसायचं.
हं.
मग तेव्हा कधी मी घरीच बसायचो किंवा परत लायब्ररीत जायचो सकाळी.
हं, हं, हं.
लायब्ररीत गेलं का आल्यानंतर मग घरी येऊन परत ब्रेकफास्ट वगैरे करून आपल्या पावणेदहा ला टाईमला ऑफिसला.
टाईमला परत हजर.
येस.
मित्रांनो, खरंच हे ऐकण्यासारखं आहे. जे म्हणतात की आपल्याला खूप टाईम कमी आहे, टाईममध्ये होणार का? आजकाल मोबाईलचं इतकं वेड आहे, सोशल मीडियाचं इतकं वेड आहे. मला वाटतं मोबाईलपासून दूरच असाल या वेळेमध्ये खरं तर.
ॲक्चुअली मी तेव्हा व्हॉट्सॲप सोडून बाकी कोणत्याच सोशल मीडियावर नव्हतो. काय चालू आहे, काय नाही मला काहीच माहीत नव्हतं.
सगळं बंद करून टाकलं होतं. सगळ्यात बेस्ट, सगळ्यात बेस्ट. जगात काय चाललंय हे नकोच आपल्याला खरं तर.
इव्हन मला हो, इव्हन माझ्या नातेवाईकांचं कुठे काय आहे, काय प्रोग्राम आहे, घरचे कुठे आहे, मला काहीच माहीत नव्हतं. मी माझ्या स्वतःच्या आई-वडिलांना पण फक्त रात्री झोपायच्या आधी बघायचो आणि बस.
हां, हां. हो ना.
हां, सकाळी ब्रेकफास्टला, रात्री जेवताना.
क्या बात है! क्या बात है! म्हणजे मित्रांनो बघा, हे डेडिकेशन जे आहे खरंच महत्त्वाचं आहे. डेडिकेशन जर असेल तर सक्सेस शंभर टक्के मिळेल खरं तर.
सर सक्सेससाठी ती हंगर लागतं आणि ती ठेवावीच लागते.
हंगर लागते, बरोबर आहे. ती भूक पाहिजेच खरं तर. पाहिजेच, पाहिजेच.
हो. ॲक्चुअली असं नसतं की स्मार्ट लोकच करतात किंवा जे हुशार आहे, पहिल्यापासून टॉपर आहे ते करतात. असं तर बिलकुल नाही आहे.
हार्ड वर्क पेज सक्सेस म्हणतो आपण. येस, शंभर टक्के.
येस, हो.
Very good. मग अ, नोट्स काय बाबा अकॅडमीच्या अकॅडमीच्या नोट्स वापरल्या असतीलच.
येस.
त्या सोडून अजून काय एक्स्ट्रा मटेरिअल वापरलं मग?
ॲक्चुअली मला डिप्लोमापासूनच सवय होती की रेफरन्स बुक रेफर करायची.
रेफर करायची. ओके.
हो, म्हणजे मी कसाचाही अभ्यास करो, किती किती छोटी एक्झाम असो, किती मोठी असो. मी reference book वाचणार, रेफरन्स बुकमधनं पूर्ण ती काय कन्सेप्ट आहे, त्याच्याबद्दल पूर्ण माहिती घेणार, त्यानंतरच माझ्या नोट्स काढणार.
ओके. Reference book. हां, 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 हां. करणार. बरोबर आहे. हां.
आता मला माझ्याकडे स सोर्स होते आपल्या क्लासच्या नोट्स, रेफरन्स बुक. मी त्या दोघी वाचायचो.
बरोबर.
दोघीमधनं मी माझ्या स्वतःच्या हँड रिटन नोट्स काढायचो.
ओके. अ, शॉर्ट नोट्स का अ, फुल लेंग्थ नोट्स?
मी माझ्या दोन्ही, दोन्ही, दोन्ही सर.
दोन्ही हो का?
हो.
परत, परत नोट्स काढायचा?
हो, मी जवळपास सर प्रत्येक सब्जेक्टच्या तीन वेळा नोट्स काढल्या, दोन ते तीन वेळा.
ओके, ओके. अरे वाह! क्या बात है!
हो, त्यामुळे ते जोपर्यंत तुमच्या हाताखालून जात नाही, तुमच्या हाताला सवय पडत नाही, त्याशिवाय ते डोक्यात जात
जात नाही. हां, हां. बरोबर. कारण डिस्क्रिप्टिव्ह आहे तर श शेवटी हाताखालून हाताखालून गेलेच पाहिजे खरं तर.
हो, माझ्याकडेच हँड रिटन नोट्स भरपूर आहे. आता बरेच मला रिक्वेस्ट पण येतात की द्या हां, पण ते ॲक्चुअली बऱ्याच वेळा नाही होत फुलफिल.
हां, येतात वगैरे नोट्स वगैरे. हां, हां. नाही होत. बरोबर आहे, बरोबर आहे.
हां. हं.
हां, हां. नाही, आपल्याला काही नोट्स जर मिळाल्या तर आपण आपल्या स्टुडंट्सना शेअर करता येईल, की बाबा नोट्स कशा काढल्या जातात किंवा कसं कष्ट केलं जातं मुलांना थोडंसं अ, कळेल थोडंसं.
हो. हां, एक सर एक त्यात पॉइंट असा आहे की हँड हँड रिटन नोट्स जे आहेत प्रत्येकाच्या, ते स्वतःनी स्वतःच्या काढल्या पाहिजे.
स्वतःच्याच लिहायला पाहिजेत. हां, हे तर अगदी बरोबर आहे.
ॲक्चुअली कसं आहे, दुसऱ्याचं आयतं घेऊन तुम्हाला नाही मिळणार ते सक्सेस सर कधी.
बरोबर आहे, बरोबर. नाहीच होणार ते नाहीच होणार. नाही तर नोट्स तर मार्केटमध्ये खूप अवेलेबल आहेत खरं तर.
हो.
बरोबर आहे ना हे?
तुम्हाला म्हणजे पाहिजे त्या क्लासेसच्या मिळतील, यू पी एस सी, गेट आपल्या कोणाच्या मिळून जातील.
मी तर प्रत्येक लेक्चरमध्ये सांगतो, की अ, मुलांनी नोट्स काढल्याच पाहिजे.
पायरेटेड मिळतील, सगळ्या मिळतील.
स्वतःच्या शॉर्ट नोट्स काढल्या पाहिजेत खरं तर.
हां.
आणि रिव्हिजन किती वेळा केली होती त्याची?
रिव्हिजन सर असं होतं
लास्ट अ, वन मंथ, टू मंथमध्ये?
हो, सर मी ॲक्चुअली लास्टचे दोन मंथ फक्त आणि फक्त रिव्हिजनला ठेवले होते. त्याच्या आधी मी माझं पूर्ण करिक्युलम जे सिलेबस आहे, तो पूर्ण कंप्लीट केलाच होता.
लास्ट अ हां, हां. तो. ओके. तो कंप्लीट केला होता पूर्ण.
हो. ॲक्चुअली मी रेफरन्स बुक आणि आपल्या क्लासच्या बुक दोघी वाचल्यानंतर त्यातलं स्वतः समजून घेतलं.
हं, हं.
काही गोष्टी जर वाटल्या तर तुम्हालाही कॉन्टॅक्ट केलाच होता आणि जसं इंटरनेट पण आहे आपल्याकडे, तर त्यांचा त्याचा फायदा घेऊन मी स्वतः त्या फुल लेंथच्या नोट्स काढल्या.
हं, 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 हं. हो, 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 हो. येस, शंभर टक्के हं. ओके. हं.
जेव्हा त्या फुल लेंथच्या नोट मी रिव्हिजन केल्या, त्याच्यावर मी शॉर्ट नोट्स काढल्या.
खरंच एवढा टाईम खरंच आहे, मिळतो? म्हणजे मुलांचं हेच असतं, की एकतर आपण वर्गात शिकवतो.
ॲक्चुअली ॲक्चुअली कसं होतं सर, आपण मी एम सी क्यूला पण केलेलाच होता.
बरोबर आहे. हो, हो, हो.
हो, आधी. त्यामुळे त्या पण नोट्स काही होत्या.
येस. हं.
असं नाही की पूर्णच मी सिलेबस साडेपाच महिन्यात केला.
बरोबर. नाही, नाही.
यातला हो.
अगोदरचं नॉलेज अप्लाय करता आलं पाहिजे फक्त.
हो, अगोदरचं जे आहे ते तुम्हाला फक्त ब्रश अप करायचं आहे, रिव्हिजन करायचं आहे.
बरोबर. शंभर टक्के ब्रश अप करायचं आहे. Correct, correct, correct.
हो, मग त्याच्या पण काही नोट्स होत्या. त्या फक्त मला शॉर्ट नोट्स काढायच्या होत्या.
म्हणजे ऑब्जेक्टिव्हचा फायदा होतोच.
हो सर, होणारच.
नॉलेज तर मिळतंच. नॉलेज असतं फक्त त्याला मांडणं इम्पोर्टंट आहे डिस्क्रिप्टिव्हला.
येस, हो. मांडणं तुम्हाला फक्त मांडायचं आहे सर. तुमच्या डोक्यात जे गोष्ट आहे ती फक्त तुम्हाला तिथे लिहून दाखवायची आहे.
मांडता आलं पाहिजे. लिहून दाखवायचे. बरोबर आहे, बरोबर आहे.
हो.
रेफरन्स बुक तर वापरलेच प्रत्येकी.
येस, येस, येस.
टेस्ट सीरीज दिली?
नाही, टेस्ट सीरीज नव्हती दिली सर.
का नाही दिली? म्हणजे देता आलं नाही, टाईम नव्हता का?
अ, ॲक्चुअली थोडा टाईमचा पण इश्यू होता. अ, आणि मी एक प्रयत्न पण केले होते अ, मेडिसीचा वगैरे किंवा कशाचं बघू किंवा आपल्या क्लासच्या बघू.
हां, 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 हां. बरं, बरं. हां, हां.
पण थोडंसं टाईमचा इश्यू असल्यामुळे मी थोडं ते ओमिट केलं.
ओमिट केलं. बरं हां.
हो.
टेस्ट सीरीज नाही देता आल्या टाईमनुसार.
हो आणि ॲक्चुअली एक अ
पण काय वाटतं मुलांनी टेस्ट सीरीज दिल्या पाहिजेत, त्यांनी काही
सर ॲक्चुअली टेस्ट सीरीजच्या दोन बाजू आहे.
हां.
एक तर जर टेस्ट सीरीज जर डिफिकल्ट घेतली, तुम्हाला जर त्यात थोडेसे कमी मार्क्स आले, तर तुम्ही निगेटिव्ह होऊ शकता.
हां, हां. हां, तर अ, डिमोटिव्हेट होऊ शकतो आपण.
डिमोटिव्हेट होऊ शकता.
हं, हं, हं.
पण एक त्याचा दुसरा फायदा असा आहे की तुम्ही तुमच्या काही चुका आहेत त्या समजू शकता.
हं, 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 हं.
आता तुम्हाला तुमच्या सेल्फ कॉन्फिडन्स आणि बाकी बऱ्याच गोष्टी आहेत त्या मॅटर करतात.
हं, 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 हं. हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे मला तरी वाटतं तो पर्सनल चॉईस असावी. मी तरी ओमिट केलं होतं माझं टाईम बाउंडमुळे.
बरोबर आहे. हं, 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 हं.
नाहीतर अ अदरवाईज जर माझ्याकडे टाईम असता तर मी हंड्रेड पर्सेंट दिलीच असती.
हो ना. ओके दिलेच असते.
हो, हो.
असं कधी वाटलं का अभ्यास करताना, की बाबा अ, लगेच डी ऑन ऑफ आपलं ऑब्जेक्टिव्हचं डिस्क्रिप्टिव्ह झालं. मग आता बाबा आपण डिस्क्रिप्टिव्हला आलोय, पण मग आता बस करू, नाही होऊ शकत माझ्याकडून डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास. कारण वर्क शेड्यूल जर बघता दहा ते सहा जॉब करणं, परत अभ्यास करणं, सकाळी उठून परत अभ्यास करणं, लाईफ सगळी डिस्टर्ब झालेली आहे. मी आता असं कधी मनाला वाटलं, की बाबा नाही बस करावं आता डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास होणार नाही माझ्याकडून वगैरे असं कधी?
नाही, नाही सर. सर आता ते कसं आहे अ, हंगर पाहिजे तुम्हाला जसं मगाशी बोललो मी.
हंगर पाहिजे. हं, हं, हं.
हंगर असलं तुम्ही स्वतः ऑटोमॅटिक सेल्फ मोटिव्हेट होता.
हं, हं, हं.
प्रत्येक गोष्ट जी तुम्हाला त्रास देते तुम त्याच्यात तुम्हाला मोटिव्हेशन निघतं.
शंभर टक्के.
हो.
Self motivation is best motivation.
आणि actually मला जेव्हा मी जॉब करत होतो, तेव्हा लक्षात येत होतं, की जॉब करताना सोबत अभ्यास करणं शक्य नाही.
शक्य नाहीये. बरोबर आहे, बरोबर.
सध्या जर आपल्याला सीनियर्स वेळ देत आहे, ते आपल्याला हेल्प करत आहे किंवा त्यांच्या थ्रू आपल्याला काही वेळ मिळतोय, तर आपण हा याचा वापर करावा, सदुपयोग करावा आणि ही एक्झाम हीच फुल अँड फायनल करून अ, व्यवस्थित फळ काढावे याच्यातनंच.
हं, हं, हं. खरं, हं. बरोबर आहे.
त्यामुळे ते मोटिव्हेशन घेऊन मी अ, अजून जास्त अभ्यासाला लागलो.
हो ना.
हो. <chuckles>
नाही खरंच हे अ, कौतुकास्पद आहे खरं तर, की एवढं म्हणतो ना, की खरंच हे अ, कष्टच वेगळं वाटतंय मला खरं तर. कारण खूप अशी कमी मुलं बघतोय मी, की अ, लाईफ सगळं बाजूला ठेवून बाबा सोशल मीडिया बाजूला ठेवून फक्त जॉब करणं, जॉबमध्ये पण अभ्यास करणं, जॉबनंतर पण अभ्यास करणं आणि फॅमिलीला वेळ नाही, कुठल्या पाहुण्यांना वेळ नाही. पण मला वाटतं, की ह्या कष्टाचंच मला वाटतं आज आपण हे फळ बघतोय खरं तर.
सर सॅक्रिफाइसेस असतात, करावे लागतात.
सॅक्रिफाइसेस असतात, करावं लागतं. त्याशिवाय फळ मिळत नाहीये.
त्याशिवाय मिळत नाही.
<chuckles>
आता मी माझ्या जीवनातले दोन वर्ष व्यवस्थित पूर्ण अभ्यासातच घातले.
घातले, बरोबर आहे. आता लाईफ सेट झाली आता.
तेव्हा मी कंप्लीट कट होतो.
आता लाईफ सेट झाली.
हो. ते दोन वर्ष जे माझे गेले, ते फक्त दोन महिन्यात भरून निघाले. हे पण तुम्हाला सांगू शकतो मी रोखठोक <laughs> अनुभवातून.
दोन महिन्यात भरून निघाले. अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर.
<chuckles>
<chuckles> सिलेक्शन नंतरचा अनुभव काय आहे? काय वाटतं?
सिलेक्शन नंतर सर पूर्ण जसं रँक वन आली, ते पूर्ण सगळं म्हणजे म लोकांचं लाईफचा पाथ चेंज होऊन गेला.
हां, हां. पाथच चेंज होऊन गेला लाईफचाच.
लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलून गेला. जे लोकं कधी चार चार, पाच पाच वर्ष आठवण काढत नव्हते, त्यांचे फोन यायला लागले.
बदलून गेला. <chuckles> विचारत नव्हते.
जे कधी मेसेजला रिप्लाय देत नव्हते, बघत नव्हते, त्यांचे पटपट, पटपट रिप्लाय यायला लागले.
हां.
स्वतःहून बोलायला लागले, स्वतःहून कॉल करायला लागले.
रिप्लाय लागले. <chuckles> बरोबर आहे. लाईफ हां, चेंज होऊन जातं.
खूप चेंज होऊन जातं आणि प्रत्येकजण आपल्याकडे रिस्पेक्टने बघतं. सर म्हणून बोलतं.
रिस्पेक्ट हां, रिस्पेक्ट खूप जास्त मिळतो खरं तर.
खूप सर आणि त्यासाठीच माणूस करतो.
हं, हं. आणि आई-वडिलांचा अभिमान जो आहे तो उंचावतो.
हो, त्यांच्या कष्टाचं फळ होतं.
कष्टाचं फळ होतं.
हं.
खूप छान. अजून काही अ, मुलांना जर सजेशन्स किंवा अजून एक क्वेशन आहे माझा, की डिस्क्रिप्टिव्ह जो सिलेबस आहे, तर आपण मगाशीच बोललो, की साडेपाच सहा महिन्यामध्ये मी म्हटलं, की अभ्यास बाबा होऊ होऊ शकतो का असं?
हं. हं.
कारण पोर्शन खूप आहे.
हं.
तेवीस सब्जेक्ट्स आहेत आपले डिस्क्रिप्टिव्हचे.
हं.
तर काय वाटतं, की सगळा अभ्यास करणं टॉपर येण्यासाठी मी जर बोलायचं म्हटलं, की सगळा अभ्यास करायचा कारण आपल्याकडे पेपरमध्ये पण ऑप्शन्स खूप आहेत खरं तर.
येस.
अ, बरोबर आहे ना हे?
हो.
मग सगळा अभ्यास करायची खरंच गरज आहे का बाबा काही सब्जेक्ट स्किप केले तर चालतील?
ॲक्चुअली मी माझं स्वतःच सांगतो.
हं.
मी कधी कोणताच सब्जेक्ट स्किप केला नाही.
नाही. ओके.
तुम्ही सब्जेक्ट सगळे करा, पण त्यामध्ये काही टॉपिक्स तुम्ही स्किप करू शकता. जसे डिफिकल्ट आहे.
हां, हां, हां. डिफिकल्ट आहे. बरोबर आहे. हां, हां.
हो, जसं मी तुम्हाला सांगितलं हायड्रॉलिक मशीन आहे.
करेक्ट.
हायड्रॉलिक मशीनमधला काही पार्ट मी स्किप केला होता. जो ॲक्चुअली थोडा समजायला अवघड होता.
बरोबर आहे. हां, हां. अवघड होता. बरोबर आहे. हां, हां.
हो आणि ॲक्चुअली तो पेपरमध्ये करणं पण डिफिकल्ट आहे. आपण अभ्यास करून तोही क्लिअर करू शकतो.
हं, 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 हं.
पण नंतर पेपरमध्ये पण त्याला वर्कआउट करणं तेवढं ईझी नाही.
हं, हं, हं. ईझी नाहीये. बरोबर आहे, बरोबर आहे.
हो, त्याचबरोबर फ्लुइड मेकॅनिक्समधले पण काही अ, आहेत. अ, जिओटेक्निकलमधले काही आहेत.
मधले आहेत. हो, हो.
हो, हे जे डिफ किंवा स्ट्रक्चर्समध्ये पण इव्हन काही-काही अशा गोष्टी आहेत.
हं, हं.
आता मला जेवढं आठवतं रेक्टँग्युलर अ, वॉटर टँक आला होता डिझाइनला.
वॉटर टँक करून उपयोगच नाही खरं तर.
हां, तो खूप मोठा आहे, लेंदी आहे आणि ॲक्चुअली त्यात कन्सेप्ट पण खूप आहे.
खूप मोठा आहे. एक तास लागतो डिझाइन करायला.
हो, त्यामुळे मग मी ते म्हटलं, की जेव्हा तो एक्झाम क्वेश्चन बघितला होता मी, तो म्हटला, की हा सर्वात लास्टला करायचा.
बरोबर आहे. हं. हं, हं, हं.
जेवढा जमेल तेवढा करायचा. बाकीचा आपण करून घेऊ.
करून घेऊ. बरोबर आहे.
म्हणजे टाईमचं मॅनेजमेंट पण आलं. प्लस त्यात तुम्हाला सिलेबसमध्ये पण काही ओमिट करता आलं.
सिलेबसचं मॅनेजमेंट पण कला बरोबर आहे. म्हणजे काय करा सगळं तर करायचंच आहे, पण काय स्किप करायचं हे स्वतःला थोडंसं ऑब्झर्व्ह करावं लागेल आणि त्याला बाजूला काढावं लागेल.
हो. बघा तुम्ही प्रत्येक मार्क नाही वाचू शकत. किती पण काही करा.
नाही वाचवू शकत. बरोबर आहे. हं.
तुम्ही दोनशे जरी अटेम्प्ट करून आले, तरी तुम्हाला दोनशे पैकी दोनशे मिळणार नाहीच आहे.
हं, हं, हं. नाही मिळणार आहे. आणि खरंच तीन तासात अ, अ, दोनशे मार्काचा अटेम्प्ट होणं पॉसिबल आहे?
त्यापेक्षा तुम्ही अ, नाही ॲक्चुअली डिफिकल्ट आहे. मी माझं सांगतो, मी माझी प्लॅनिंग होती, की दोन्ही पेपर एकशे पंच्याऐंशी, एकशे ऐंशी किंवा एकशे पंच्याऐंशी एवढा एवढा अटेम्प्ट करून यायचा.
डिफिकल्ट आहे. ओके. एवढं अटेम्प्ट करून यायचं. हं, हं.
एक-एक क्वेश्चन सुटला पंधरा मार्कचा तरी काही इश्यू नाही. पण मग जे सर्वात अ, डिफिकल्ट आहे लिहायला जे क्वेश्चन ते सोडून यायचे आणि जिथे आपला स्ट्राँग पॉइंट आहे, जिथे आपण लिहू शकतो किंवा जिथे आपण अटेम्प्ट करू शकतो, ते व्यवस्थित करून यायचे.
हं, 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 हं. ते सोडवून यायचं. हं, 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 हं. व्यवस्थित करून यायचं. हं, हं, हं.
हो.
डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास जो पेपर टूचा अभ्यास ज्यावेळी करत होतो, त्यावेळी न्यूमेरिकल्स भरपूर सॉल्व्ह केले असतील.
येस, भरपूर.
<chuckles> फ्लुइड मेकॅनिक्स, ट्रान्सपोर्टेशन असेल, सर्व्हे असेल.
<chuckles> हो, मग.
कारण हा मला वाटतं मुलांना खूप मार्गदर्शन करेल हा क्वेशन जो आहे खरं तर. अ, मग अचानक पेपरमध्ये थिअरी आली. मग थिअरीचा अभ्यास पण खूप चांगलाच प्रिपेअर केला असेल, कारण महाराष्ट्रामध्ये चांगले मार्क्स आहेत, सगळ्यात जास्त मार्क्स आहेत.
हं.
तर मग अ, काय स्ट्रॅटेजी होती, की बाबा थेरॉटिकल पेपर टू विषयी किंवा थिअरी लिहायची बाबा कला खूप चांगली होती का अभ्यासच खूप चांगल्या पद्धतीने केला होता? काय होतं म्हणजे नेमकं?
सर मी ॲक्चुअली थोडं एक्स्पेक्टच करत होतो एम पी एस सीकडून, की थोडंसं फर्स्ट पॅटर्न आहे, थोडंसं काहीतरी वेगळं पेपरमध्ये येऊ शकतं.
थेरॉटिकल यावं. शंभर टक्के एम पी एस सी अनप्रेडिक्टेबल आहेच.
हो. हां, काहीतरी अनप्रेडिक्टेबल करणार.
<chuckles>
त्यामुळे मला असं काही खूप जास्त शॉक नाही बसला, की पूर्ण थिअरी पेपर बघून.
हं, हं.
अर्थात की पेपर बघितल्यानंतर मी पहिले दहा ते पंधरा मिनिट व्यवस्थित बघून घेतलं, की कोणते क्वेश्चन मी जास्त व्यवस्थित सॉल्व्ह करू शकतो.
सोडवू शकतो. Correct, correct.
कशात मी जास्तीत जास्त मार्क काढू शकतो.
हं, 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 हं.
ते पहिले मी पंधरा मिनिट अ, आयडेंटिफाय केलं.
केलं. हां.
त्यानंतरच पेपर लिहायला सुरुवात केली.
पेपर लिहायला सुरुवात केलं. बरोबर.
आणि ॲक्चुअली सर असं होतं, की जेव्हा तुम्ही अभ्यास करून जाता मनापासून, रिव्हिजन वगैरे करून जाता, पेपरात गेल्यावर तुम्हाला जास्त विचार करायची गरज नाही पडत.
हं, हं.
तुम्ही क्वेश्चन बघता ऑटोमॅटिक तुमच्या माइंडमध्ये आन्सर जातो, ऑटोमॅटिक लिहित जाता.
गरज नाही पडत. अ, सगळं हां. Yes, yes, yes. हात चालायला लागतो.
हं. येस, मी स्वतः सर सांगतो माझा अनुभव. मी एक्झाम हॉलमध्ये तिथे अ, मला काहीच माहीत नव्हतं माझ्या आजूबाजूला काय चालू आहे, कोण काय बोलतंय किंवा समोर इन्व्हिजिलेटर आहे ते काय करत आहे. मला फक्त एवढंच आठवतं, की मी आणि माझा पेपर होतो आणि मी लिहित होतो.
हं, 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 हं. लिहित होतो.
अ, बस.
<chuckles> खूप छान, खूप छान.
एवढीच मेमरी आहे मला.
खरंच. नाही कारण अ, पेपर टूमध्ये मुलांचे मार्क्स खूप गेलेत माग अ, दोन हजार तेवीसला.
येस, हां.
पण ही खरंच खूप अ, ग्रेट अचीव्हमेंट आहे खरं तर हे.
हं, हं.
खरंच जॉब करत-करत रँक वन काढला खरंच अ, काहीतरी एक एक्स्ट्राऑर्डिनरी अचीव्हमेंट आहे खरं तर. आणि मग एखादा स्टुडंटला जर मेसेज द्यायचा असेल, की बाबा मुलं असं म्हणतात, की टाईम नाही मिळत अभ्यासाला किंवा म्हणतो ना बरीच कारणं असतात मुलांकडे. तर मग अ, काय की बाबा कारण अ, तुझ्याकडून हेही ब शिकावं शिकायला पाहिजे, की एक सेल्फ मोटिव्हेटेड स्टुडंट आहे. बरोबर आहे ना? कारण स्वतः जॉब करत मोटिव्हेट मला करायचं आहे बाबा, अभ्यास करून मला रँक वन काढायचा आहे. असं प पहिल्यापासून ठरवलं होतं की रँक वन यायला पाहिजे असं?
<chuckles> नाही सर, असं नव्हतं ॲक्चुअली.
नाही ना काही?
अ, ॲक्चुअली एक्झामचं मोटिव्हेशन जे येत होतं मला, पहिले तर सर कोणालाही हंगर पाहिजे ते करण्यासाठी.
हं. हंगर पाहिजे शंभर टक्के.
मी जसं माझ्या डिव्हिजन गेलो, डिपार्टमेंटला गेलो, मी जेव्हा एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरच्या कॅबिनमध्ये गेलो, त्यांची कॅबिन वगैरे बघितली, बघितलं त्यांची पॉवर बघितली, ते एक मोटिव्हेशन होतं.
<chuckles> बरं तिथून मोटिव्हेशन आलं खरं तर.
आज हो, आजूबाजूचे जे इतर जे ई, ए टू होते ते बघितलं, त्यांचं काम वर्किंग वगैरे बघितली.
प्रॅक्टिकल मोटिव्हेशन मिळेल तिथंच. हं. हं, हं.
असं नाही की वाईट आहे, खूप चांगलं आहे.
नाही चांगलं आहे. प्रत्येक पोस्ट चांगलीच आहे खरं तर.
खूप चांगलं आहे.
हं.
येस, हो, खूप चांगलं आहे. पण एक मोटिव्हेशन होतं की यार आपण आहे आपल्याकडे चान्स, आपण करू शकतोय तर का थांबायचं?
हं, हं, हं. हं, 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 हं.
आणि काही गोष्टी फेवरेबल पण होत्या माझ्यासाठी. जसं माझं थोडं घर पण डिव्हिजनपासून जवळ होतं.
ओके. हां, हां.
दुसरं म्हणजे मला सीनियर्सनी पण बऱ्यापैकी हेल्प केली.
हेल्प केली अभ्यासाला.
हो, कामही लावताना त्यांनी मला बऱ्यापैकी हेल्प केली.
हां.
तिसरं म्हणजे सर आता एक तर कन्सिस्टन्सी पाहिजे. तुम्हाला ती हंगरमधनंच येणार.
बरोबर आहे.
पण कंडिशन कशी असो, तुम्हाला पुस्तक काढून वाचायचं आहे.
बरोबर आहे.
हो, हो. बाकी त्या गोष्टी तुमच्या कंट्रोलमध्ये नाही. तुमच्या कंट्रोलमध्ये तुमचा माइंड आहे.
हं, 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 हं.
त्या माइंडवर कंट्रोल ठेवा आणि अभ्यास करा.
अभ्यास करत राहा.
होतं सर माझ्याबरोबर पण असं झालं, की खूप दिवस वाटायचं की उठावंच नाही, जावंच नाही, आजचा दिवस ऑफ घेऊ.
हं, आज राहू दे, सुट्टी घेऊ. करेक्ट. हां.
पण अ, तसं होत नाही सर. तो एक-एक दिवस नंतर काउंट करतो. एक-एक दिवसाचं ते खूप एक दिवस भरतो कधी निघतच नाही सर भरून.
हं. भरून काढणं अवघड होऊन जातं परत मग. निघतच नाही कधी तो.
आता मी जर तसा ऑफ घेतला असता तर कदाचित मी रँक वन पण नसतो.
नसतो. बरोबर आहे.
हं.
एक दोन मार्कांनी इकडे-तिकडे रँक जाते, इकडे-तिकडे पोस्ट जाते.
येस. हो.
तो फरक पडतो खरं तर. खूप छान. मग फ्रेशर मुलांसाठी आता दोन हजार पंचवीस ला जी काही ॲड आहे, चांगली ॲड आहे खरं तर. तर अ, जी फ्रेशर मुलं असतील त्यांच्यासाठी एखादा मेसेज वगैरे काही?
मेसेज म्हटला सर्वात मोठा तर निगेटिव्हिटीपासून दूर राहा. निगेटिव्हिटीपासून जेवढं लांब राहता येईल तेवढं राहा.
<unintelligible>
निगेटिव्ह बोलणारे लोकं, निगेटिव्ह आजूबाजूचे म मित्रमंडळी सगळं लांब करा. माझ्या स्वतःच्या लायब्ररीमध्ये मी तर त्या कंडिशन लायब्ररीतच होतो मॅक्सिमम टाईम.
हं, हं.
तेव्हा लायब्ररीमधनं बाकीच्या निगेटिव्ह मुलांना लांबच ठेवलं होतं. फक्त मोजके जे दोन तीन जण आहेत, स्वतःबरोबर प्रिपेअर करणारे, करणाऱ्या किंवा माझे मित्र.
एकदम जवळच्या. हां. ज्यांच्याकडून मोटिव्हेशन मिळेल.
त्यांच्याकडनं मोटिव्हेशन मिळतं, जे पॉझिटिव्ह बोलतात, जे नेहमी मोटिव्हेट करतात, फक्त आणि फक्त त्यांच्याशी माझा कॉन्टॅक्ट होता.
हं, हं. कॉन्टॅक्ट ठेवा. हं.
हो, बाकी कोणाशी ठेवला पण नव्हता आणि फक्त त्यांच्याशीच माझं रोजचं बोलणं होतं आणि जे माझे बाकीचे मित्र आहे, डिप्लोमावाले, इंजिनिअरिंगवाले किंवा इतर जे फक्त व्यवस्थित पॉझिटिव्हच बोलतील किंवा मला मोटिव्हेटच करतील, फक्त आणि फक्त त्यांच्याशीच बोललो.
हं, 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 हं. त्यांच्याशीच कॉन्टॅक्ट ठेवाल.
आणि तुम्ही मोटिव्हेट असला का कन्सिस्टन्सी ऑटोमॅटिक येते.
शंभर टक्के हो.
हो, तुमच्या घरची आजूबाजूची परिस्थिती, तुमची कंडिशन, तुमच्या पुढे हातात काय वेळ आहे, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित आठवल्या, तर हे केलं तर तुम्ही ऑटोमॅटिक कन्सिस्टंट होतो माणूस.
हं, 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 हं. बरोबर आहे.
ऑटोमॅटिक स्वतः करतात ते.
आणि दुसरं म्हणजे सोशल मीडियापासून लांब राहा.
हो, ते सर ॲक्चुअली ते ऑटोमॅटिक कट होऊन जातात.
<unintelligible> ऑटोमॅटिक हां, बरोबर आहे. हं, हं.
हो, ज्याला करायचं असतं तो ऑटोमॅटिक कट करतो. त्याला असं नाही की मी अनइन्स्टॉल केलेलं आहे आणि आता बघणार नाही.
कट कर. <chuckles>
जो अभ्यास करत असतो तो ऑटोमॅटिक त्याचा यूज अ, कमी होऊन जातो.
अ, थांबूनच येतो, थांबूनच येतो.
हो, ऑटोमॅटिक ओपनच करत नाही तो.
हं.
आणि जो ओपन करतो त्याला त्याच्यात जास्त रस असतो अभ्यासापेक्षा.
त्याच्यात असं बरोबर आहे.
नाही, खूप छान. अ, खरंच स्वतेज, thank you. IITians अकॅडमीमधून क्लासरूम स्टुडंटचा फर्स्ट रँक यावा ही माझी खूप इच्छा होती खरं तर आणि माझी इच्छा पूर्ण केल्याबद्दल खरंच धन्यवाद.
ही माझ्यामार्फत पूर्ण झाली सर.
येस.
<chuckles> आणि तुमचे स खूप मला मार्गदर्शन लागलं.
<chuckles>
यासाठी मनापासून धन्यवाद.
येस. येस. खरंच धन्यवाद. Thank you so much. Thank you so much. या डिस्कशनमुळे बऱ्याच मुलांना खरंच या पॉडकास्टचा खरंच फायदा होईल.
हां.
त्यांना मोटिव्हेशन मिळेल खरं तर. काहीतरी डिसिप्लिनमध्ये अभ्यास करायचा तुझ्याकडे बघून किंवा आपल्या पॉडकास्टकडे बघून ॲटलीस्ट थोडा प्रयत्न तरी करतील. त्यांचे मार्क्स खरंच वाढतील खरं तर. सो थोडं एक इन्स्पिरेशन मिळेल तुझ्याकडून खरंच शंभर टक्के. स्वतेज, खरंच जॉब करत करत फर्स्ट रँक मिळाला. खरंच हे खूप ग्रेट अचिव्हमेंट आहे खरं तर. खरंच iitiansacademyचा फायदा झाला?
<chuckles> हो सर. अ, ॲक्चुअली हा एक तुम्हाला स्मार्ट वे आहे अभ्यास करायचा. तुम्हाला रेडीमेड मटेरियल मिळते आणि सर <chuckles> अर्थात तुम्हाला स्ट्रक्चर किंग म्हणतात. त्याचं पण ॲक्चुअली अ, ते का म्हणता हे पण जेव्हा स्टुडंट तुमचं कोर्स करतील तेव्हा त्यांना कळेलच.
ओके.
मला ॲक्चुअली स्ट्रक्चरचा तर खूप फायदा झाला.
फायदा झाला. okay.
Specially सॉम, एसे, अ, डिझाईनचे हे झाले आपले.
डिझाईनचे आर सी सी वगैरे. हो, हो.
हो, याच्यात तुमचे बेसिक कन्सेप्ट क्लिअर असले तर तुम्ही कोणताही क्वेशन सॉल्व्ह करू शकता.
बरोबर आहे. हां, हां.
त्यामुळे मला त्याचा अर्थात खूप फायदा झाला.
फायदा झाला. येस.
हो आणि जर रेडीमेड कंटेंट मिळतोय, तर तो घ्यावा आणि स्मार्ट वेने स्टडी करावा. हा एक तर त्याला खूप चांगला ऑप्शन आहे.
ऑप्शन आहे. येस.
हो.
ठीक आहे स्वतेज, thank you so much आणि ऑल the best तुला. आणि मी अ, खरंच या म्हणतो ना, या मोमेंटची खूप वाट बघत होतो की आपल्या अकॅडमी अकॅडमी थ्रू कधी फर्स्ट रँक मिळेल मला खरं तर.
Thank you sir.
आणि यावर्षी तो मिळाला मला दोन हजार तेवीसला. So thank you so much. आणि मी माझ्या प्रत्येक लेक्चरमध्ये बोलायचो की आपल्या अकॅडमी थ्रू जो पण फर्स्ट रँक काढेल त्याला माझ्याकडून आयफोन लेटेस्ट गिफ्ट असेल. आणि मग यावर्षी माझं हे स्वप्न पूर्ण झालंय, त्यामुळे माझ्याकडून तुला ही छोटीशी भेट आहे. मला वाटतं ही तू स्वीकारावी खरंच.